त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बार्शी प्रतिनिधी. नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था बार्शी यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती नालंदा बुद्ध विहार बार्शी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम आलेल्या पाहुण्यांचे स्वागत प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तथागताची पूजा, पुष्प वाहून व मेणबत्ती प्रज्वलित करून केली. माता रमाई व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण केली. त्रिशरण पंचशील घेण्यात आले. बुद्ध वंदना घेण्यात आली. संस्थेच्या सदस्य रंजनाताई बोकेफोडे यांनी माता रमाई यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले पत्र आपल्या भाषणातून सांगितले, वाचून दाखवले. पूज्य भंतेजीने आपल्या धम्मदेशनेतून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही रमाईने बाबासाहेबांना शिकण्यासाठी मदत केली. रमाई मातेचा त्याग, धैर्य आणि कर्तृत्वाचा आदर्श घेतला पाहिजे, असे प्रतिपादन केले. रमाई मातेचा कार्याचा गौरव करण्यात आला. माता रमाईचा सामाजिक कार्याचा इतिहास, त्यांची सहनशीलता, त्याग आणि ध्येयवादी भूमिका यावर विशेष प्रकाश टाकला गेला. संस्थेचे सचिव रमेश गवळी यांनी आपल्या प्रस्तावनेच्या भाषणातून सांगितले की माता रमाई ही एक सामान्य स्त्री नसून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक आधारस्तंभ होत्या. त्यांचा आदर्श प्रत्येक स्त्रीने आपल्या कुटुंबासाठी, पतीसाठी, नातेवाईकासाठी, समाजासाठी व धम्मकार्यासाठी केला पाहिजे. माता रमाईची ओळख प्रत्येक घरातील लहान थोरांना व्हावी यासाठी संस्थेच्या वतीने एक संकल्पना व्यक्त केली गेली. हर घर रमाई, रमाई घर घर में या संकल्पनेतून या विहारात येणाऱ्या 30 महिलांना माता रमाईचे फोटो प्रमुख पाहुणे कुमार रोकडे, सहाय्यक निबंधक 2 बार्शी, पूज्य भंते सुमेधजी नागसेन व संस्थेच्या अध्यक्ष सुक्षिला खुनेताई यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सध्या.